हा एक आहे 590 रुपये प्राईस तीच आहे. थोडंसं ह्याचं मटेरियल चेंज आहे, कपडा क्वालिटी थोडीशी चेंज आहे. हे फॅब्रिक चेंजमध्ये आलेला आयटम आहे हा. एकदम सुंदर अशी साडी आहे. दुकानमध्ये या, आपल्याला जो आवडेल तो घ्या. अशा प्रकारचे आपल्याकडे आणखी 8 आयटम अवेलेबल आहेत, जे की सध्या मार्केटमध्ये सगळ्यात जास्त चालतात. मार्केटमध्ये 2-3 आलेले आहेत, पण आपल्याकडे ह्याच्यातले भरपूर अशी रेंज आलेली आहे. हे पहा, हे पण 590 रुपयालाच आहे. पाहतोय पहा, ऑन कॉमन असा आयटम आहे, डिझायनरमध्ये एकदम सिलेक्टेड आणि फॅन्सी आयटम, बेस्ट साडी आहे अशी 1290 रुपयालाच. हे पहा, आपण पाहू शकता, सुंदर अशी साडी आहे. टिश्यू सिल्क डिझायनर, याची कलर रेंज असे सुंदर असे कलर आहेत, बेस्ट एकदम फ्रेश कलर, ऑन कॉमन, एकदम नवीन मालावरच ऑफर आहे आपल्याकडं. मान्सून सेलमध्ये म्हणजे असं काही जुना आयटम नाही, काही नाही, काही नाही, एकदम कंपनी ऑफर आहे. स्वतःचं मिल असल्यामुळे आणखी स्वस्त पडतात. त्याच्यामध्ये ही पण आहे पहा 1590ला. थोडंसं वर्क डिझाईन आणखी वाढली, ह्याची कॉस्ट थोडीशी वाढते, पण ही ॲक्च्युअली मार्केट प्राईस ह्याची 3000 रुपये आहे आपल्याकडं.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे द्वारकादास शामकुमार कुणाल प्लाझा येथे, चिंचवड येथे असणारी ही ब्रांच आहे. तर इथे आज आपण सुंदर असं सिल्क साड्यांचं कलेक्शन आज कव्हर केलेलं आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, न स्किप करता. आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती मी ऑनलाईनसाठी लिंकसुद्धा दिलेली आहे.
आतापर्यंत जे पाहिले आपण डेली यूजच्या रेग्युलर साड्या पाहिल्या, ह्याच्यानंतर जे पाहणार आहोत आता ऑफरमध्येच मान्सून सेलचं जे महा ऑफर चालू आहे त्याच्यामध्येच पाहणार डिझायनर साड्या. तर आपण सुरुवातीला जो आयटम पाहणार आहोत तर हा सगळ्यात जास्त आणि ट्रेंडिंगमध्ये चालणारा इंस्टाग्रामची सर्वात फेमस अशी साडी आहे. भरपूर नाव घेऊन येते कस्टमर. एरी मार्केटमध्ये 700, 800, 900 रुपये विक्री आहे, आपल्याकडे फक्त 590 रुपयामध्येच. अशी कलर रेंज बी पहा, सगळ्यात जास्त चालणारे कलर सेट आहेत. सर्वात व्हायरल ही साडी आहे इंस्टाग्रामला, सगळ्यात जास्त ह्याचं ट्रेंड चालू आहे. फक्त 590 रुपयात. हा एक आहे 590 रुपये प्राईस तीच आहे. थोडंसं ह्याचं मटेरियल चेंज आहे, कपडा क्वालिटी थोडीशी चेंज आहे. हे फॅब्रिक चेंजमध्ये आलेला आयटम आहे हा. एकदम सुंदर अशी साडी आहे. दुकानमध्ये या, आपल्याला जो आवडेल तो घ्या. अशा प्रकारचे आपल्याकडे आणखी 8 आयटम अवेलेबल आहेत, जे की सध्या मार्केटमध्ये सगळ्यात जास्त चालतात. मार्केटमध्ये 2-3 आलेले आहेत, पण आपल्याकडे ह्याच्यातले भरपूर अशी रेंज आलेली आहे. हे पहा, हे पण 590 रुपयालाच आहे.
त्याच्यानंतरचा जो आयटम आहे हा डिझायनरमध्ये सिंपल सोबर लायनिंगमध्ये 1000 रुपयाची साडी ही फक्त आपल्याला 400 रुपयालाच मिळणार. आणि असा वर्कचा ब्लाऊज पीस आहे. मार्केटमध्ये हे ब्लाऊज घ्यायला गेलं तर 300 रुपयाच्या कमी ब्लाऊज कुठंच नाही. आपण डायरेक्ट 400 रुपयाला साडी विकतोय विथ वर्क ब्लाऊजची, फक्त 400 रुपयामध्येच. हां, सगळ्यांच्या डिझाईन पण आतमधल्या वेगवेगळ्या आहेत. 400 रुपयाला एक सिंगल. अरे बरं. त्याच्यानंतर हा डिझायनरमध्ये सगळ्यात जास्त चालणारा आयटम आहे हे सॉफ्ट सिल्कमध्ये डिझायनर नवीन टिश्यू टाईप कपडा आहे. ही 3000 रुपयाची साडी आहे, फक्त 1290 रुपयालाच. त्याच्यामध्ये कलर रेंज बी आपण अशी पाहू शकता, सुंदर असे कलर आहेत, एकदम बेस्ट कलर, नजर थांबणार नाही कलरवर असे कलर आहेत, एकदम फ्रेश, एकापेक्षा एक सुंदर कलर. वही नंबर हे पहा, त्याच्यामध्येच आणखी हे असे स्टोन बॉर्डर वगैरे पण आहे. ह्याच्यामध्ये कमी जास्त आपल्याला 8 ते 10 प्रकारचे वर्कचे डिझाईन चेंज मिळून जाईल. भरपूर अशा डिझाईन आहेत. 3-4 हजार रुपयाच्या साड्या फक्त 1290 रुपयामध्येच. त्वरा करा, लिमिटेड स्टॉक आहे हा. तर ही पण डिझाईन छान आहे पहा, त्याच किमतीमध्ये सुंदर अशी साडी आहे. ही तर 4-4 हजार रुपयाची साडी आहे मार्केटला. आपल्याकडे फक्त मान्सून महा ऑफरमध्ये ही साडी मिळेल फक्त 1290लाच. पहा ह्याचं वर्क वगैरे पहा, काश्मीरी वर्कमध्ये, काश्मीरी जाल वर्क आहे, पूर्ण अशी बंदिश बॉर्डर आहे, भरगच्च बॉर्डर, ऑल ओव्हर साडीमध्ये वर्क येईल. ह्याच्यामध्ये बी असे कलर्स आहेत. मार्केटमध्ये कुठे बी घ्यायला गेलं तर 4000 रुपयाच्या कमी नाही ही डिझायनर साडी. आपल्याकडे मान्सून सेलमध्ये फक्त 1290 रुपयाला. त्याच्यानंतरच हे आयटम आहे पहा, महाबचत ऑफरमध्ये हे पण मान्सूनचं स्पेशल ऑफर, 1800ला दोन ह्या तर एकदम बेस्ट. 2-2 हजार रुपयाची साडी 1800 रुपयामध्ये दोन. भरगच्च असं वर्क येईल, लाईट वेट कपडा आहे. ह्याच्यामध्ये बी पूर्ण असे मिक्स डिझाईन राहतात वेगवेगळ्या. 1800 रुपये जोडी.
हे पहा, आपण पाहू शकता असे फ्रेश डिझायनर पीस आहेत एकदम. फक्त हे असे सिंगल सिंगल असल्यामुळे आपल्याला हे फायद्यामध्ये मिळतात. 2-2 हजार रुपयाच्या साड्या 1800 रुपयाला दोन, कारण हे सिंगल सिंगल पीस आहेत. पूर्ण असं वर्क, एकदम सुंदर साडी आहे, पहा, पाहू शकता आपण. असं एरवी घ्यायला जर गेलं तर 2000 रुपयाच्या कमी कुठंच नाही आहे. मिक्स पॅटर्न आहे हे, मिक्स 1800 रुपयामध्ये दोन.
मध्ये दोन आहे या साड्या.
भरपूर एकापेक्षा एक सुंदर आहेत. असं 2000च्या वरती साड्या आहेत ह्याच प्राइस मध्ये. सुंदर अशा साड्या 2000ची बी 1800ला जोडीमध्येच काढली, 3000ची पण 1800 जोडीमध्ये. सगळ्या भारी भारी साड्या ह्याच्यामध्येच आहेत. आपल्याला दुकानला व्हिजिट करा, भरपूर असा स्टॉक आहे, आपण पाहू शकता. 2000 साडी जवळपास 1800 रुपये जोडी. हलक्या भारी पूर्ण साड्या ह्याच्यामध्ये मिळून जातील, काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला जे आवडेल ते घेऊ शकता. 1800 रुपये जोडी. हे आतापर्यंत जे आपण पैठणी बॉर्डर पाहिल्या, पैठणीचा पदर आता डिझायनरला पण पूर्ण मोराचा पदर आहे. पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये असा बुट्टा येते, मोर पैठणी बॉर्डर येणार, मोठी बॉर्डर अशी आहे. ही पण साडी आपल्याला ऑफरमध्ये 1090 रुपयालाच, 2500 रुपयाची साडी फक्त 1090 रुपयामध्ये. त्याच्यानंतर हा एक आयटम आहे 800 रुपये जोडीमध्येच, डिझायनरमधला सर्वात स्वस्त आयटम, वर्कची साडी फक्त 800 रुपयाला दोन. असे कलर रेंज पहा, फ्रेश कलर. हे एक असं डिझायनरमध्ये 2,500-3,000 रुपयाची साडी आहे फक्त 1290 रुपयालाच. हे पहा, असं पाहू शकता, सुंदर असे हे सिंगल सिंगल पीस आहेत. ह्याच्यामध्ये कुठल्यातच आपल्याला कलर नाही मिळणार, फक्त 1290 रुपयाला. हे पहा, असं पाहू शकता आपण, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, भारी भारी साड्या आहेत. सिंगल सिंगल पीस असल्यामुळे हे फायद्यामध्ये आहेत, कस्टमरचा फायदा. हे पहा, ऑल ओव्हर जाल टिश्यूमध्ये कुठे बी मार्केटमध्ये पाहायला गेलं तर 2,500-3,000 रुपयाच्या कमी कुठंच नाही ही साडी. आपल्याला बेस्ट ऑफरमध्येच आहे मान्सूनच्या, ही फक्त 1290 रुपयालाच. सुंदर साडी पाहू शकता आपण. याचं स्कर्ट वर्क आहे पूर्ण साडीमध्ये, ऑल ओव्हर जाल वर्क येईल अशा टाईपचं, सुंदर अशी साडी आहे.
फक्त 1290 रुपयातच. दुकानला या, विजिट करायत आल्याच्या नंतर आपल्याला 1290मध्ये भरपूर अशा डिझाईन्स आहेत. मी आपल्याला एक शॅम्पल म्हणून 7 ते 8 पीस दाखवलेले आहेत. दुकानमध्ये आल्याच्या नंतर भरपूर अशा डिझाईन्स मिळून जातील आपल्याला. पाहतोय पहा, अनकॉमन असा आयटम आहे डिझायनरमध्ये, एकदम सिलेक्टेड आणि फॅन्सी आयटम, बेस्ट साडी आहे अशी 1290 रुपयालाच. हे पहा, आपण पाहू शकता, सुंदर अशी साडी, टिश्यू सिल्क डिझायनर. याची कलर रेंज असे सुंदर असे कलर आहेत, बेस्ट एकदम फ्रेश कलर, अनकॉमन, एकदम नवीन मालावरच ऑफर आहे आपल्याकडं. मान्सून सेलमध्ये म्हणजे असं काही जुना आयटम नाही, काही नाही, काही नाही, एकदम कंपनी ऑफर आहे. स्वतःचं मिल असल्यामुळे आणखी स्वस्त पडतात. त्याच्यामध्ये ही पण आहे पहा 1590ला. थोडंसं वर्क डिझाईन आणखी वाढली, ह्याची कॉस्ट थोडीशी वाढते, पण ही ॲक्च्युअली मार्केट प्राईस ह्याची 3000 रुपये आहे, आपल्याकडे फक्त 1590मध्येच. पाहू शकता, सुरेख असं डिझाईन, गिरायकाने पाहताच असं अनकॉमन काहीतरी वेगळं द्या म्हणतात ना कस्टमर, त्यांच्यासाठी हा आयटम आहे, एकदम अनकॉमन फॅन्सी. पाहू शकता, सुंदर असे कलर आहेत बघा, एकदम बेस्ट, एकदम न्यू कलर सेट आहेत, छान आयटम आहे. त्याच्यानंतर हा पण आहे तशा टाईपचाच आहे, हे 1500मध्ये, 1290, 1550 आणि 1500. ह्याच्यामध्ये 3 रेट आहेत, वेगवेगळे आयटम आहेत असे. ह्यातलं आतमधले तिन्ही बी आयटमचे वेगवेगळ्या डिझाईन्स, आतमध्ये जे डिझाईन्स थोडा थोडा आपल्याला फरक दिसेल, हे पाहू शकता आपण. सुंदर असे कलर आहेत, uncommon latest colour design set आहे. कॉमन असे लाल, पिवळे, हिरवे, निळे, जांभळे असं कुठलाच नाही, टोटल फॅन्सी कलर सेट आहे त्याच्यामध्ये पूर्ण.
पाहू शकता, खूप सुंदर अशा डिझायनर साड्या आहेत.
बंद चाल बार वीडियो ले बैठ जाए रहना मैं देख मैं और वीडियो ले बैठ जाए बार 2 घंटा मैं मेरा मन मैं भी बनाना।